Daryapur ते अकोला महामार्गावरील लासूर फाट्याजवळ आज दुपारी 4 वाजताच्या सुमारास काही अज्ञात टू व्हीलर चालकांनी एका चारचाकी वाहनातून दमदाटी करत त्यातील 25 ते 30 लाख रुपये लंपास केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. अमरावती येथील एक व्यापारी हे आज मंगळवार रोजी दुपाराच्या सुमारास अकोला येथे पैसे आणण्यासाठी गेले होते व नंतर अकोल्यावरून 25 ते 30 लाख रुपये घेऊन त्यांच्या चारचाकी वाहन क्रमांक MH 27 DA 6695 मध्ये अमरावतीकडे जात असताना येवदा पोलीस स्टेशन हद्दीतील लासूर गावाजवळ या चारचाकी वाहनासमोर काही अज्ञात टू व्हीलर चालकांनी रस्त्याच्या मधोमध टू व्हीलर उभी केली व अचानक चारचाकी वाहनातील चालक व त्याच्या बाजूला बसलेल्या व्यक्तीला मारहाण करत गाडीतील 25 ते 30 लाख रुपयाची पैशाची बॅग लंपास केल्याचे बोलल्या जात आहे. सदर घटनेची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळताच स्थानिक गुन्हे शाखेने या संदर्भात येवदा पोलीस स्टेशनला माहिती दिली. येवदा पोलीस स्टेशनचे ठाणेदार आशिष चचरे यांनी तातडीने घटनास्थळ गाठले व चारचाकी वाहनामध्ये चालक व एका व्यक्तीला पुढील घटनेची माहिती जाणून घेण्याकरिता ताब्यात घेतले. नंतर येवदा पोलीस स्टेशन येथे स्थानिक गुन्हे शाखेची टीम पोहोचल्यानंतर त्यांनी चारचाकी वाहनामधील दोन व्यक्तींना चौकशी करण्याकरिता दर्यापूर पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. सदर घटनेत नेमका काय प्रकार घडला व यात कोण आरोपी हे अद्यापही कळू शकले नाही. या संदर्भात स्थानिक गुन्हे शाखा पुढील तपास करीत आहे. किरण होले, Janvikas News, Daryapur.